एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, हरतालिकानिमित्त तुम्ही माझे हरतालिकेची पूजा करताना स्त्रियांनी काय करावे, काय करू नये, तसेच हरतालिकेचे व्रत पूजा कशी करावी, पूजाविधी व माहिती व हरतालिकेचे व्रत पूजा कशी करावी लाईव्ह व्हिडिओ. हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस हरतालिकेचे व्रत कधी आहे, या वेळेतच करा हरतालिकेचे व्रत, जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात व्रत वैकल्यांना अधिक महत्त्व आहे. भाद्रपद महिना सुरू झाला की अनेकांना वेड लागते ते गणपती बाप्पांचे. गणपतीच्या एक दिवस दिवसापूर्वी एक दिवसापूर्वी महिला वर्ग हरतालिका तृतीयाचे व्रत हे करत असतात. हरतालिका तृतीयाचे व्रत हे प्रत्येक महिलेसाठी अत्यंत खास असे हे व्रत आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे पूजन करण्याची पूर्वीपासून परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत स्त्रिया हे करत असतात. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत केल्याने इच्छुकांचे लग्न ठरते तर इच्छुक इच्छित वर प्राप्ती होते. असे म्हटले जाते की ज्याचे वय उलटून गेले तरी लग्न जमत नसेल त्या लग्नाआधी कुमारिका हरतालिकेचे व्रत करतात. जर तुम्ही देखील पहिल्यांदा हरतालिकेचे व्रत करत असाल तर ही पूजाविधी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल तृतीयाला हरतालिकेचे व्रत हे केले जाते. तर असे हे हरतालिकेचे व्रत दोन हजार चोवीसला कधी आहे ते आता आपण पाहूया. तर हिंदू पंचांगानुसार पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत द्वितीया तिथी आहे. त्यानंतर तृतीया तिथी ही सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत तृतीया तिथी ही समाप्त होणार आहे. तिथून ही चतुर्थी तिथीला सुरुवात होत आहे. परंतु आपण उदय तिथीनुसार आपण सहा सप्टेंबरलाच हरतालिका तृतीयेची आपण पूजा करणार आहोत. तर अशा ह्या हरतालिकेला आपण कोणत्या कोणत्या शुभ वेळा आहेत याची माहिती आता आपण घेऊया.
हरतालिकेचे व्रत हे महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिव शिवलिंगासह देवी पार्वतीचीही पूजा करत असतात. तर आता आपण याचा शुभ मुहूर्त कोणकोणता आहे ते आता आपण पाहूया. तर हरतालिकेचा शुभ मुहूर्त हा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत हे हरतालिकेचा पूजेचा शुभ मुहूर्त आहे. त्याचा कालावधी हा दोन तास एकतीस मिनिटं आहे. या वेळेत तुम्ही हरतालिकेची पूजा ही तुम्ही अवश्य करू शकता. तसेच हरतालिकेचा ब्रह्ममुहूर्त, ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटेचा मुहूर्त, ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा हरतालिकेची पूजा केली तरी अतिशय चांगले. तर त्याचा मुहूर्त आहे द सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पहाटे चार वाजून तीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत हा ब्रह्ममुहूर्त आहे. या ब्रह्ममुहूर्तावर आपण हरतालिकेची पूजा जर केली तर आपल्याला हा मुहूर्त हा अतिशय चांगला असा योग आहे. ह्या योगावर सुद्धा आपण ब्रह्ममुहूर्तावर आपण हरतालिकेची पूजा केली तर आपल्याला शंकर पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच तिसरा मुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त हा सुद्धा अतिशय अमृत योग असा अभिजित मुहूर्त असा म्हटलेला आहे. तर त्याचा शुभमुहूर्त हा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही हरतालिकेची पूजा अवश्य करू शकता. असे मी तुम्हाला तीन मुहूर्त सांगितलेले आहेत. एक सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत, ब्रह्ममुहूर्त हा चार पहाटे चार वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. असे हे तीन शुभ योग आहेत. या योगावरच तुम्ही हरतालिकेची पूजाही आवश्यक करा. तसेच या मुहूर्तावर मात्र तुम्ही अजिबात पूजा करायची नाही. तो म्हणजे मुहूर्त आहे राहू काळ या वेळेत आपण हरतालिकेची पूजा ही मुळीच करायची नाही. तर त्याचा वेळ आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. हा अतिशय अशुभ वेळ आहे. या वेळेत तुम्ही हरतालिकेची पूजा मुळीच करायची नाही. तर मी सांगितलेल्या वेळेतच हरतालिकेची पूजा ही अवश्य करून करून तर असे हे हरतालिकेचे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो. तर असे हे हरतालिकेच्या व्रताचे महत्त्व आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी हरतालिकेचे व्रत अवश्य करा आणि शंकर पार्वती यांना प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.